कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना सावंतवाडी शहरातून 80% पेक्षा अधिक मतदान होईल. मोठं मताधिक्य त्यांना शहरातून दिलं जाईल. तर येत्या 2 मेला सायंकाळी 5 वाजता महायुतीच्या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. 1000हून अधिक महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यात सहभागी होतील अशी माहिती भाजप प्रवक्ते तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिली आहे.
चालू आहे आणि महायुतीतर्फे सन्माननीय आमचे राणेसाहेब उभे आहेत आणि ते 100% 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. पण सावंतवाडी शहरामध्ये आमचा 80% वोटिंग हे राणेसाहेबांना होण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 2 मेला सावंतवाडीत महायुतीतील सर्व घटक पक्ष व सावंतवाडी शहरातील नागरिक यांच्या वतीने महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली महायुतीच्या ऑफिसकडनं 2 तारीखला 5 वाजता इथनं निघेल आणि पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये फिरेल आणि यातून आम्ही लोकांना संदेश देऊ. राणेसाहेबांनी केलेली आजपर्यंत 40 वर्षातली कामं, सन्माननीय दीपक केसरकरांनी केलेली कामं आणि सन्माननीय मोदी साहेबांनी देशासाठी केलेलं काम या रॅलीतनं जेव्हा आम्ही फिरू तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचू. आणि मी आवाहन करतो नागरिकांना की ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे, त्याच्यामुळे या रॅलीत नागरिकांनी सुद्धा सहभाग घ्यावा अशी मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि सावंतवाडी शहरामध्ये यावेळी 80% ते 85% मध्ये आम्हाला वोटिंग मिळायचं कारण म्हणजे आम्ही केलेले 57 कोटीची नळपाणी योजना ही सन्माननीय केसरकर साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे.
बॅरिस्टर नाथपाईचं नूतनीकरण अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. सावंतवाडीची तहान ही महायुतीच्या सरकारने भागवलेली आहे. त्याच्यामुळे या रॅलीलासुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल यात कोणती शंका नाही आणि 100% आम्ही राणे साहेबांना 80%च्या वर आम्ही इथं प्लस करू. या रॅलीमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर हे निश्चितपणे असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघेल.
कुठून संपला तो समाप्त.
इकडनं मिलाग्री शाळेकडनं पूर्ण बाजारपेठ, चितारआळी आणि गांधी चौकात आम्ही संपू.
करणार.
शहरातली नागरिक सहभागी होणार, म्हणजे ही तालुक्याची रॅली नाही आहे, ही शहरापुरती रॅली आहे. शहरातले नागरिक आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते सहभागी होणार.
पहिल्यांदाच.
रॅलीत कमीत ते 1000+ कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.